सर्वांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. नवी मुंबईमध्ये या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आम्ही जे काय बांधव, आंदोलक बांधव गाव गावखेड्यातून या ठिकाणी येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत, यांची जेवणाची सोय आम्ही या ठिकाणी नवी मुंबई सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये केलेली आहे. खरं तर ही सोय करत असताना आता हे व्हिडिओ बनवायचं एक कारण आहे, ते कारण मी तुम्हाला पहिले सांगतो.
एक एक मिनिटात एक मिनिटात फोन.
महाराष्ट्रामध्ये काही भक्त, पाचाळवीर आणि मराठी भैये एक फेक नेरेटिव्ह पसरवत आहेत. ते म्हणजे काय की मराठ्यांच्या आंदोलनाला हे विरोधी पक्ष रसद पुरवत आहेत. तुम्हाला मला एक दाखवायचं आहे, ही गाडी दिसते ना, हा क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. हे सगळं जे सामान आहे हे आपल्या पिंपरी चिंचवड मधील मराठा बांधवांनी या ठिकाणी या आझाद मैदानामध्ये आमच्याकडे आणून दिलं आणि हे या ठिकाणी येणाऱ्या बांधवांसाठी आम्ही सगळ्यांना इथे देणार आहोत. खरं तर मराठा समाजाला कुठल्या आमदार खामदार खासदाराच्या पैशाची गरज नाही, त्याच्या रसदीची गरज नाही आणि विरोधी पक्षांच्या बाबत तर या राज्य सरकारने बोलूच नये आणि विरोधी पक्षांनी पण बोलू नये, कारण मराठ्यांवर आज जी वेळ आलेली आहे ना, याला कारणीभूत खऱ्या अर्थाने हे विरोधी पक्ष आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष या मराठा समाजाला आरक्षणापासून झुलवत ठेवलं. त्यामुळे आज जी काही आंदोलनाची नाटकी या ठिकाणी विरोधी पक्ष करतायत ना, त्यांनी हे धंदे बंद करावेत आणि राज्य सरकार मराठी भैये आणि भक्त आणि भाजपचे वाचाळवीर यांना एकच सांगणं आहे, आम्हाला कोणाच्या रसद ची गरज नाही. आमचे जे मराठे आहेत ना, हे मराठे खंबीर आहे आणि जिथं मराठे खंबीर असतात तिथला विषय गंभीर असतो.
मराठा खडा सरकार, मराठा खडा.
एक लक्षात घ्या, या नवी मुंबईमध्ये सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये पंचवीस ते तीस हजार लोकांची कमीत कमी व्यवस्था राहण्याची, खाण्याची, पिण्याची याची सगळी आम्ही केलेली आहे. जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदानामध्ये उपोषण करतायत तोपर्यंत या नवी मुंबईतला हा आमचा सगळा मराठा समाज, हे आमचे सर्व हे खरं तर आतापर्यंत बरं झालं, आतापर्यंत सगळ्या व्हिडिओमध्ये खरं तर पडद्यावरचा हिरो विनोद पोखरकर दिसत होता. पडद्यावरचा हिरो हिरो जरी मी असलो तरी त्या पडद्यामागचे कलाकार खऱ्या अर्थाने हे सगळे आहेत आणि यांच्यामुळे हे सगळं जे आहे ते होत आहे. आमचे गरड सर असतील, आमचे ढोकळे पाटील सर असतील, आमचे नेताजी कदम असतील, विजय खोपडे असतील, विजय देशमुख असतील, नावं घेईल तेवढ्यांची कमी आहे. त्यामुळे आम्ही गेली मागच्या दहा पंधरा दिवसापासून ह्या आंदोलनाचं नियोजन आम्ही करत होतो आणि आम्हाला खात्री होती की नवी मुंबईमध्ये परत एकदा आमच्यावर ही जबाबदारी येणार आहे. त्याचं कारण असं होतं की मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीला जे आंदोलन झालं त्यावेळी मनोजदादांनी दोन दिवस या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जे बांधव आले होते त्यांच्यासोबत इथं एपीएमसी मार्केटमध्ये ते थांबले होते. तिथे त्यांची कुठलीही गैरसोय आम्ही होऊन दिली नाही. त्यामुळे या आंदोलनासाठी येणाऱ्या प्रत्येक बांधवाला असा विश्वास आहे की आम्ही जर नवी मुंबईत गेलो तर निश्चितपणे आमची तिथे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. आणि अशाच पद्धतीचं नियोजन या आमच्या सकल मराठा समाज नवी मुंबई टीमच्या वतीने या ठिकाणी आम्ही करतोय. त्यामुळे हे जे काय बांधव हे सगळे मदत घेऊन येतात, ही निश्चितपणे हे सगळे येणाऱ्या बांधवांना या ठिकाणी आपण ज्यांचे जेवण झालं नाही ते जेवतात, सगळ्या पंतरवळा त्या स्वतः उचलतात आणि त्यामुळे इथे फार मोठ्या पद्धतीचं चांगलं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि या नियोजनामध्ये हे आम्ही जरी करत असलो तरी तुम्हाला एक सांगतो, हा मराठा समाज जरी करत असला तरी यामध्ये या आमच्या स्थानिक आगरी कोळी भूमिपुत्रांचा देखील वाटा आहे, आमच्या मुस्लिम बांधवांचा वाटा आहे, आमच्या धनगर, वंजारी, तेली, माळी, कोळी, साळी बांधवांचा वाटा आहे, ओबीसीतल्या प्रत्येक घटकाचा यामध्ये वाटा आहे, बहुजनांचा वाटा आहे. त्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे, त्यामुळे आमचे हात बळकट होत आहे आणि म्हणून ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यामध्ये आम्हाला यश येत आहे. हे यश आमचं नाही आहे, हे जी मदतीचे हात या ठिकाणी येत आहेत या सगळ्यांचं ते यश आहे. ही लोक काय येत आहेत? ही लोक केवळ संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावावर येत आहेत. या महाराष्ट्रातच नाही, या देशातच नाही, तर जगामध्ये असा माणूस पुन्हा होणे नाही की जो एका हाकेवर लाखो बांधवांना एकत्र आणतो आणि एका हाकेवर लाखो बांधवांना आहे त्या ठिकाणी परत पाठवतो. त्यामुळे गाणं मोठं व्हायरल होते, ते गाण्यामध्ये जे बोल आहेत ते खरंच फार महत्वाचे आहे. वाघ जरांगे पाटला वाणी न नेता हाय का दुसरा कुणी, वाघने जरांगे पाटला वाणी न नेता हाय का दुसरा कुणी. हे खरं आहे, कारण लाखो बांधवांना एका ठिकाणी जमा करण्याची ताकद आज कोणातच नाहीये जी या मनोजदादा जरांगे पाटलावर आहे. त्याचं एकमेव कारण हा माणूस समाजाशी प्रामाणिक आहे, या माणसावर समाजाचा विश्वास आहे. आज छत्रपतींनी जरी आपली साथ सोडली असेल तरी हा एकमेव माणूस असा आहे की जो या मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देईल. आणि तुम्हाला एकच सांगतो, बरेच जण बांधव विचारतात काय होईल, काय होईल, काय होईल.
मराठा इथून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. त्यामुळे सरकारकडे आता दोनच पर्याय आहेत. एक तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, नाही तर खुर्ची खाली करा. या सर्व बांधवांचे आभार. डॉक्टर अमरदीप गरड साहेबांना सांगतो की आपण सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करायचे.
कुठनं आले ते विचार, कुठनं आले? हा, थांबा जरा, बरं दोन मिनिटं.
किरण शिंदे, पिंपरी चिंचवड, आपलं खालुंब्रे, चाकण.
घे घे ना विचार.
पाण्याच्या गाड्या मला जायला लागेल तिथे, काय पर्याय नाही.
हे जे काही सर्व सामान आलेलं आहे पिंपरी चिंचवड म्हणून आपल्या बांधवांकडून, त्यांनी आपल्याला हे सकल मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मदत केल्यामुळे आम्ही त्यांचे ॲक्च्युली तर आपल्या माणसाचे आभार मानायचे नसतात, तरी पण ह्या कसोटीच्या काळात जो आपल्यासोबत उभा असतो त्याचे आपण नक्कीच आभार मानले पाहिजेत. कारण कसोटीच्या काळात फक्त आपलीच लोक उभं राहतात आणि बाकी फक्त पळून जात असतात. तर त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये जे काही आपण.